फुले बोलते. एरवी बोललेली नसते, पण माझ्या विचारांचे तुम्ही घोटून घोटून क्रीम केले. चक्क माझी देवी बनून मला फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता, त्याचा राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडगा गोतास काळ व्हावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. ज्या माझा वारसा सांगतात त्याच मला बेईमान झाल्या. असे होईल मला काय माहिती. मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्याच शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस घासले होते. आज मी हे कसले घाव झेलते? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात. या सगळ्या संतापापुढे आज मी भिडवाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचे दुःख काय असते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. तकलादू आणि भंकम स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज चढली आहे. कपडे बदलली की पुरोगामी होता येते, ही फॅशन तुम्ही पाडली आहे. शिकली सवरली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदा सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको, पान नको, आमचे उपकारही फेडू नको, कीर्तन बिर्तन काही नको, जोडायची म्हणून भाषणही जोडू नको. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात म्हणून हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मनमानी आणि स्वैराचाराला पुरोगामित्वाचा लेबल लावणे यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. फक्त नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काही स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही. सावित्री आणि ज्योतिबांपुढे आंधळेपणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही. आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते. आमचाही वसा तावून सुलाखून पेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.